नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास मिक्स डाळीच्या सांडग्याची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी सांडगे घेतले आहे. याच्या आधी सांडगे कसे करायचे ती रेसिपी मागच्या व्हिडिओत आहे. आता प्रथम आपण सांडगे तेलात तळून घेत आहोत. तेलात तळल्यामुळे खमंग होतात व खुसखुशीत होतात. अगदी उन्हाळ्यात भाज्या मिळत नाहीत, त्यावेळेस तुम्ही सांडग्याची भाजी करू शकता व सांडगे हे खूप पौष्टिक असतात. मिक्स डाळीचे असल्यामुळं खायलाही खूप चविष्ट असतात. आता आपण प्रथम सांडगे तळून घेणे, अगदी लाल कलर येईपर्यंत तळून घेणे. तळल्यामुळे अगदी खरपूस भाजी होते व खमंग होतात. आता एक वाटी सांडगे घेतले आहे मी. उन्हाळ्यात घरच्या घरी तुम्ही सांडगे करू शकता व खूप चविष्ट भाजी होते. आता आपले सांडगे तळून झाले आहेत. अगदी लाल कलर येईपर्यंत तळल्यामुळे आतपर्यंत ते खुसखुशीत होतात. त्यात मटकीची डाळ असल्यामुळे शिजायला वेळ लागतो. आता आपण कुकरमध्ये घालून 2 ते 3 शिट्ट्या करून घेणे, म्हणजे गॅस वाचतं आणि सांडगे खूप मऊ शिजतात. वर म्हटलं की जास्त वेळ शिजवावं लागणार. असे आपले सांडगे तळून झाले आहेत.
आता आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेणे. कुकरला शिजवल्यामुळे गॅस कमी लागतं आणि एकदम मऊसूत सांडगे शिजतात. आता आपण कुकरला लावलं आहे, तोपर्यंत कांदा चिरून घेणे. फोडणीसाठी कांदा चिरणे. एक कांदा आणि एक टमाटा घेणे. आता आपले सांडगे 3 शिट्ट्या केलं आहे, अगदी मऊ शिजले आहेत. शिजून घेतल्यामुळे त्याला गॅस कमी लागतं आणि हे मटकी असल्यामुळे, मटकीची डाळ असल्यामुळे कुकरला 3 शिट्ट्या करून घेणे. आता आपण भाजी करण्यासाठी तेल तापत ठेवणे. त्यात मोहरी घालणे, जिरे घालणे. अगदी मोहरी जिरे तडतडल्यानंतर मगच कांदा घालणे. आणि हा इथला मसाला मागच्या व्हिडिओत दाखवला आहे. कांदा, खोबर, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं तेलात तळून घेणे आणि एकत्र मसाला करून ठेवणे. मागच्या व्हिडिओत हा मसाला केलेला आहे, तुम्ही सुद्धा असं करून ठेवू शकता. मसाला करून ठेवल्यामुळे भाजी अगदी झटपट होते, आठवडाभर मसाला टिकू शकतो. आता एक कांदा मोठा घेणे. अगदी जिरे छान तडतडल्यानंतरच कांदा घालणे. कच्चे जर जिरे राहिले तर मग त्याला स्वाद येणार नाही, त्यामुळं जिरे अगदी लाल झाल्यानंतरच मग कांदा टाकणे. आता आपले जिरे लाल झाले आहेत, आता कांदा टाकणे. अगदी छान परतून घेणे. एक मोठा कांदा घेणे, छोटे असलं तर 2 घेणे.
तो अगदी व्यवस्थित परतून घेणे. गुलाबी रंगापर्यंत कांदा छान परतून घेतल्यामुळे भाजीला छान चव येते. कांदा जर कच्चा राहिला तर भाजी अगदी व्यवस्थित होणार नाही. आता आपला कांदा लाल झाला आहे. आता एक टमाटो बारीक चिरून घेणे. टमाटो घातल्यामुळे त्याला कलर छान येतं, त्यामुळं टमाटा चिरून घालणे. आता अगदी व्यवस्थित टमाटासुद्धा परतून घेणे. त्यात आपण अर्धा चमचा हळद घालत आहोत. व ब्याडगी मिरची 1.5 चमचा ब्याडगी मिरची घालणे. आणि चवीपुरतं मीठ घालणे. अगदी व्यवस्थित टमाटा परतून घेणे. टमाटा परतल्यामुळे त्याला छान कलर, लाल कलर येऊ शकतो. आता आपण हे मसाला वाटून घेतलेला घालत आहे. मसाल्यामुळं भाजी अळून येते. मसाल्याचे व्हिडिओ तुम्ही काढून पाहू शकता. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणे. आता आपलं सगळं परतून झालं आहे. त्यात आपले सांडगे सुद्धा परतून घेणे.
तळून शिजवल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे. अगदी आतपर्यंत मऊ शिजले आहेत सांडगे. आता थोडी कोथिंबीर घालणे, थोडी वरून घालणे. तर आपण 2 वाट्या पाणी घालणे. शिजल्यानंतर ते अगदी घट्ट होऊ शकतं. 5 मिनिटं झाकून ठेवणे. आता आपली सांडग्याची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी रस्सेदार भाजी झाली आहे. तुम्हाला घट्ट पाहिजे असलं शेंगदाण्याचं कूट घालू शकता तुम्ही. अगदी कलरसुद्धा खूप छान आला आहे. त्यात शेंगदाण्याचं कूट घातलं की मग सुके सांडगे होऊ शकतात. कुकरमध्ये शिजवल्यामुळे आपला गॅससुद्धा कमी लागतं आणि झटपट भाजी होऊ शकते. एकदम पौष्टिक भाजी तयार आहे. आता आपली सांडग्याची भाजी एकदम लाल कलर आला आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर घालणे. तुम्ही पाहू शकता सांडग्याची भाजी अगदी झटपट होणारी सांडग्याची भाजी तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.